नमस्ते. तर आज एक थोडंसं वेगळं गाणं आहे, जे दोन प्रेम करणाऱ्या लोकांचं आहे, जरा थोडंसं हटके. तर तुम्हाला मी म्हणून दाखवत आहे. ऐशा भोळ्या चतुर रे, ऐशा भोळ्या चतुर रे, बालपणीच्या गोविंदा, बालपणीच्या गोविंदा, तुझी माझी जोडी सांगा रे, हाक दिली रे मी तुझला. तुझी माझी जोडी सांगा रे, हाक दिली रे मी तुझला. आकाशात मी जाईन र, आकाशात मी जाईन र, तिथे मी चांदणी होईन र, तिथे मी चांदणी होईन र, तिथे तू कैसा येशील रे, तुझी माझी भेट कैशी रे. तिथे तू कैसा येशील रे, तुझी माझी भेट कैशी रे. ऐशा भोळ्या चतुर रे, ऐशा भोळ्या चतुर रे, बालपणीच्या गोविंदा, बालपणीच्या गोविंदा, तुझी माझी जोडी सांगा रे, हाक दिली रे मी तुझला. तुझी माझी जोडी सांगा रे, हाक दिली रे मी तुझला. माळ्याच्या मळ्यामध्ये जाईन र, माळ्याच्या मळ्यामध्ये जाईन र, तिथे मी जाई होईन र, तिथे मी जाई होईन र, तिथे तू कैसा येशील रे, तुझी माझी भेट कैशी रे. तिथे तू कैसा येशील रे, तुझी माझी भेट कैशी रे. माळ्याच्या मळ्यामध्ये जाशील ग, तिथे तू जाई होशील ग, तिथे मी मोगरा होईन ग, ऐसी भेट होईल ग. तिथे मी मोगरा होईन ग, ऐसी भेट होईल ग. ऐशा भोळ्या चतुर रे, ऐशा भोळ्या चतुर रे, बालपणीच्या गोविंदा, बालपणीच्या गोविंदा, तुझी माझी जोडी सांगा रे, हाक दिली रे मी तुझला. तुझी माझी जोडी सांगा रे, हाक दिली रे मी तुझला. पात्रीच्या तळ्यामध्ये जाईन र, पात्रीच्या तळ्यामध्ये जाईन र, तिथे मी मासळी होईन र, तिथे मी मासळी होईन र, तिथे तू कैसा येशील रे, तुझी माझी भेट कैशी रे. तिथे तू कैसा येशील रे, तुझी माझी भेट कैशी रे. पात्रीच्या तळ्यामध्ये जाशील ग, पात्रीच्या तळ्यामध्ये जाशील ग, तिथे तू मासळी होशील ग, तिथे तू मासळी होशील ग, तिथे मी कोळी होईन ग, तुझ्यावर जाळ टाकीन ग, ऐसी भेट होईल ग. तिथे तू तिथे मी कोळी होईन ग, तुझ्यावर जाळ टाकीन ग, ऐसी भेट होईल ग. ऐशा भोळ्या चतुर रे, ऐशा भोळ्या चतुर रे, बालपणीच्या गोविंदा, बालपणीच्या गोविंदा. तर हे बघा, हे असं लहानपणीच्या गोविंदाचं असं एक गाणं होतं. तर थोडंसं वेगळ्या भाषेमध्ये आहे, मला वाटतं कुणाची भाषा आहे माहीत नाही, पण आम्ही हे लहानपणी आमच्या शाळेच्या गॅदरिंगमध्ये म्हणलेलं अजून माझ्या पाठ आहे. तर तुम्ही बघितल्याबद्दल आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल, आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Namaste. मांजर प्रेमी.